अकोला जिल्ह्यातील माझोड येथील शेतकरी प्रमोद सोळंके यांनी आपल्या शेतातील सोयाबीन गंजीला आग लावल्यावर कारवाई न झाल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सोळंके यांनी सांगितले की 14 ऑक्टोबर रोजी काही विघ्नसंतोषी व्यक्तींनी त्यांच्या शेतातील सोयाबीन जाळून मोठे नुकसान केले. यापूर्वीही त्यांच्यावर अन्याय झाल्याचे त्यांनी सांगितले असून या घटनेमागे जुन्या वैरातून ही घटना घडल्याचा आरोप त्यांनी केला. दोषींना तात्काळ अटक करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सोळंके यांनी केली आहे. ज्यांनी स्पष्ट केले की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार आहे.
मी प्रमोद महादेव सोळंके बोलतो, माजोळा राहतो. मी ही कलाची जमीन 40 वर्षापासून काढलेली आहे. मागील वर्षी त्यांनी बकऱ्या चारल्या, ढोरं चारले. यंदा ढोरं चारताना आल्या, मी सोंगणी केलेली सोयाबीनची गंजी त्यांनी सुमारे संध्याकाळी 7 वाजता पेटून दिली. मंगळवार 14/10/2025 रोजी मी स्वतः त्यांना डोळ्यानं पाहिले. पातूर पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला गेलो, त्यांनी रिपोर्ट साधा घेतला, नावे घेतले नाहीत. आता माझी एवढीच मागणी आहे की त्यांच्यावर अट्रॉसिटी ऍक्टची केस करावी अशी मी कलेक्टर साहेबाला मागणी करतो. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत उठत नाही. तरी मला न्याय द्यावा हे SP साहेबाला मागणी करतो. प्रमोद महादेव सोळंके.